हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? नवीन दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. तर माहेरी आल्यानंतर बघा फेस आपला वेगळाच वाटतो. तर इथं सकाळ सकाळी काकांचं काम चालू आहे. काका पाटाचे पाय बनवतात, तर ते असेच बिझी असतात सारखे. तर नाश्त्यासाठी पाहूया आज आमच्या काकीनं काय बनवलंय ते. मस्त असे उडीद वडे बनवलेले आणि तिची ट्रिक पहा सोडण्याची. पळीवरती मिश्रण घेतलं उडीद वड्याचं आणि तेलामध्ये सोडती, पटकन असे तेलामध्ये जातात. तर इथं पहा सांबार पण तयार आहे. खूप छान असं उडीद वडा आणि सांबार झालं होतं. तर हा व्लॉग थोडासा जुना आहे, माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मोठे व्लॉग टाकायला काही जमलंच नाही. शॉर्ट व्हिडिओ मी भरपूर टाकलेले आहेत. तर आज आमचा प्लॅन आहे की फिरायला जायचा मामीच्या गावाला. तर मामीच्या गावाला का ते पुढं सांगते. तर इथं गाडीमध्ये मामा, वेदांची मावशी, हर्षू, मी, वेदांचे पप्पा आणि त्याचा यश मामा असे सगळे मिळून चाललो आहोत. तर गणपती बाप्पा मोरया. आमच्या ट्रिपला मस्त अशी सुरुवात झालेली आहे. पहिला ब्रेक घेतला, टी ब्रेक, गुळाचा चहा, मस्त असा गुळाचा चहा होता. ते घेऊन आम्ही पुढे आलो. चाफळ येथे, सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात हे गाव आहे चाफळ. तर आम्ही निघालोय कोयनेला मामीकडे. तर मामी तिकडे असतात कोयनेच्या पुढे हेळवाक येथे. तर त्या नर्स आहेत आणि त्यांची बदली तिकडे झालं झाली आहे. तर त्यांनाच भेटण्यासाठी आम्ही सगळे फिरण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी निघालेलो आहोत. तर पहा पुढे काय मस्त धमाल अशी होत आहे. इथं खायचं आहे वेदांतला वडापाव आणि मामा
गुरुमाऊली नाम घ्या काही.
कृष्णा नदीत होते ना, त्यांनी हे केले, पोहून काढले. त्यासाठी ना ते भोवऱ्याचं पाणी असायचं तिथं, स्पेशल पोहणारा पाहिजे होता.
कोरलेलं नाही
रामदास स्वामी म्हणले मी स्वतः पोहतो, त्यांनी पोहून काढले. म्हणजे अंगापूरच्या माणसांनी म्हणले काय दिवस म्हणले ते आम्हालाच पाहिजे, त्यांनी काढल्यावर. परत मग ते मग ठेवून आले रामदास स्वामी तिथंच. पण त्यांना त्याचं काहीच करता येणार त्या मूर्त्यांचं. मग त्यांना ते प्रचिती आल्यावर परत स्वामींच्याकडे आले तिथे, म्हणले ते तुमचंच काम आहे, तुम्हीच ठेवा, भक्तिभावाने काढले. ते तिथं केलं तिथे पण
म्हणजे कोरलेलं नाही ते नदीचं.
ती लोकांना माहीत होतं ना पूर्वी त्यातल्या मूर्त्या कुठे गेल्यात, ती ते मूर्त्या शोधून काढल्या मग त्यांनी त्या भोवऱ्यात. तिथं जास्त वास्तव होतं रामदास.
तिथं त्यांचा मठ पण आहे खाली.
तिथलं एवढं तेवढं अकरा दहा अकरा मारुती मंदिरांचे पण त्यांनी स्थापना केली.
मी पाणी पिलं होय. ठीक आहे, सज्जनगडला गेल्या बघा प्रत्येक पायरीला ना एका एका मंदिराचं नाव आहे.
आपलं हे आणायला पाहिजे होतं.
ते अकरा मारुती रामदास रामदास स्वामींनी स्थापना केली ना, अकरा मारुती.
सज्जनगडला नाही तिथं अकरा मारुतींची नाव आहेत सगळे पायऱ्यांमधनं जाताना.
तिथं पण आहेत की नाव.
तिथं पायऱ्यांमधनं जाताना मागच्या वेळेस.
तर लहान मुलांना आवडणारी माकडे पहा इथे खूप सारी होती. आणि इकडे मारुतीचं मंदिर होतं आणि त्याच्या ऑपोजिट साईजला राम मंदिर होतं. तर इकडे बघा माकडांचं बी चाललंय मस्त असं केळ वगैरे माणसं त्यांना टाकत होती. तर म्हटलं आधी दर्शन घेऊया मारुतीचं. इथं भाविकांना विश्रांतीसाठी पण जागा होती चांगली अशी. तर आता चला राम मंदिरात जाऊया. तर मस्त असं इथं राम मंदिर खूप छान वाटलं मला. आणि आमचा एक पचकाच झाला की ते <laughs> बंद होतं, पण ठीक आहे, ही ट्रिप जरा आमची फ्लॉपच गेली, पण आम्ही त्या दिवसाचा खूप सारा आनंद घेतला. तर ठीक आहे म्हटलं येताना पाहू आपण, घरी येताना पाहू. तर इथं रामदास स्वामींची जी गुफा होती त्यामध्ये चालले होते. तर तिथं रामदास स्वामी जायचे ध्यान करण्यासाठी. तर थोडंसं पुढं आल्यानंतर आम्ही राहू या हॉटेलमध्ये गेलो. नावात पण एक वेगळीच गंमत होती, ते तुम्हाला पुढे कळेलच. तर मस्त असं हॉटेल सजवलेलं होतं पहा, त्याला पारंपरिक असा टच दिलेला होता. सर्व प्रकारे इथं प्राणी पक्षी होते आणि हार वगैरे लावले होते, म्हणजे फुलांच्या माळा वगैरे. खूप छान असं हे हॉटेल वाटलं. तिथलं जेवणापेक्षा पण हॉटेल आम्हाला खूप आवडलं, कारण मस्त होतं. बघा हे इथे हात धुण्यासाठी पाणी आणि त्या ते पाणी त्या नळाचं झाडांना जात होतं. तर पहा इथं पक्षी. थोडंसं आम्ही आधी हॉटेल फिरलो, नंतर बघू म्हटलं जेवणाचं, कारण खूप छान असं निसर्गरम्य वाटत होतं. मुलांना पण तिथं खेळण्यासाठी छान अशी जागा होती. वेदांत पहा कसा मस्त पाण्यामध्ये एन्जॉय करतोय ते. हर्षू वेदांत तर तिथून यायला नकोच म्हणत होते, कारण खूप असं घसरगुंडी वगैरे, आणि हे तर मुलांचं फेवरेट असतं पाणी म्हणजे, आणि त्यात खेळणं. तर वेदांत पहा कसा आनंद घेतोय. तर इथं पहा ससे किती छान आणि क्यूट दिसत आहेत. तर खूप असे वेगवेगळे प्राणी होते की त्यांचं नाव पण आपल्याला माहीत नव्हतं. तर ससे खूप क्यूट वाटले. आणि हे काय होतं काय माहिती, पण त्याची जी पुढचं जे चोच असते ती खूप डेंजर होती. काय माहिती काय हे, तुम्हाला माहीत असेल तर नाव सांगा. खूप असा भयानक असं त्याचं तोंड होतं.
तर आम्ही स्टार्टरमध्ये मागवली मासवडी, तर खूप छान आणि टेस्टी होती. पहिल्यांदा आम्ही ट्राय केली सगळ्यांनी, तर सगळ्यांना खूप आवडली.
कशी रे?
त्यानंतर इथं त्यांचं म्हणजे जे पारंपरिक पदार्थ आहेत ते त्यांची ती स्पेशालिटी आहे. पण मुलांना आवडतं पनीर, मग आम्ही इथं पनीर मागवलं. आणि तुम्ही पाहू शकता सगळं असं पितळेची भांडी वापरत होते ते, तांब्या, वाटी, ताट सगळं असं पितळेचं होतं.
मग ते काजू पण आहे ना.
आणि बसायला पण दगडाचं असं त्यांनी बनवलेलं. तर इथं आम्ही बैलगाडीत बसलो होतो सगळे आणि आमचा पुढचा प्रवास चालू झाला. तर निसर्गाची किमया तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल. ब्युटी ऑफ नेचर काय असतं हेही कळेल. तर खूप असं भारी वाटतं आपल्या धकाधकीच्या जीवनात थोडासा विसावा भेटावा आणि हे दृश्य पाहिल्यावर तर सगळी आपली मरगळच निघून जाते. तर खूप असं मस्त डोंगराने एक हिरवी शाल पांघरली आहे असं वाटत होतं. तर ह्या प्रवासाचा आम्ही खूप असा आनंद घेत घेत गाणी म्हणत पुढे निघालो होतो. तर पुढे आम्ही जाणार होतो सडा वाघापूर इथला उलटा धबधबा पाहण्यासाठी. तर पाहूया आपल्याला तिथं कसा नजारा दिसतोय ते. तर आम्ही तिथे येऊन पोचलो.
तर आम्ही पोहोचलो सडा वाघापूरच्या धबधब्या, उलट्या धबधब्यापाशी. किती आत चालत जायचंय? एक किलोमीटर तरी. हा का? चला तुम्हाला धावतो इथला परिसर.
तर वातावरण खूप छान होतं, ढगाळ असं होतं, पाऊसही नव्हता. इथं आठ दिवसापूर्वी पाऊस असा येऊन गेला होता, त्यामुळे आमचा इथेही पचका झाला. पण ठीक आहे, हा दिवस आम्ही कधीच विसरणार नाही. आणि खूप असं सारे एन्जॉय केलं. गाई ढोरं मस्तपैकी अशी चरत होती. तर सगळीकडं असं मस्त गार हवा, फक्त पाऊस थोडासा आला असताना तर भारी वाटला असता. आणि पवनचक्क्याच पवनचक्क्या होत्या, खूप साऱ्या होत्या. लांबून आपल्याला म्हणजे कमी दिसतात, पण त्याची उंची कमी दिसते, पण जवळून गेल्यानंतर खूप अशा मोठ्या दिसतात ते. तर पाहूया आता पुढं काय काय पाहायला भेटतंय ते. तर इथं छान असा तलाव होता, तिथं मस्त असं वाटत होतं. टणटणान हाय उलटा धबधबा, जिथं की खूप असं सारं कमी पाणी चालू आहे, म्हणजे ते पाणी खाली जाऊन हवेच्या प्रेशरने असं परत वरती माघारी येतं, त्याला म्हणतात की उलटा धबधबा. पण इथं असा नजारा काहीच नव्हता, पण वातावरण एक नंबर होतं. आम्ही खूप असे रील्स वगैरे शूट केले, तुम्ही पाहिलेच असतील. तर मला लॉंग व्हिडिओ हा जुना व्हिडिओ आहे, तर नाही टाकता आला कारण माझी थोडीशी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे. तर शॉर्ट व्हिडिओ मी भरपूर टाकले आहेत, ते पाहिले नसतील तर पहा. इथं पहा मुलं किती एन्जॉय करतात.
आणि
वातावरणामध्ये मक्याची कणसं भाजलेली आणि त्याला लिंबू मीठ लावलेलं आहे, हा हा एकच नंबर लागतं. आणि हे पहा माऊ वेदूचं बॉबी खातीये. तर लहानपणाची आठवण तुम्हाला झाली का ते नक्की सांगा.
बेबी.
मस्त असा हर्षू बॉबी खातोय. तर आम्ही तिथला सगळा परिसर पाहिला, खूप असे फोटो रील काढले आणि निघालो पुढे. तर पुढे पहा, नेचर किती मस्त असं वाटत होतं सगळीकडे, म्हणजे पाहायला भेटेल.
झाडांची कमान आपल्याला
तर सगळा परिसर आता हिरवागार असा छान होता आणि रात्रीचे इथे प्राणी पण येतात, वाघ वगैरे. तर मस्त आम्हाला रात्रीच्या आधी असं पोहोचायचं होतं. तर आमचा प्रवास हा चालूच होता. आम्ही सकाळी नऊला निघालो होते, पण पाच सहा वाजले. आणि हे ते दृश्य हे पाहण्यासाठी आम्ही इतक्या लांब आलो होतो. नवसाचा धबधबा आणि हे कोयनेचं धरण.
आपल्या कॅमेऱ्यात नाही अरे एवढं.
तर पाहू शकता, खूप असं उंचावरून हा धबधबा पडत होता. आणि तिथेही आमचा प्लॅन फ्लॉप झाला ॲज युजली, कारण पाच वाजून गेले होते, त्यामुळे ते गेट बंद झालं. पण लांबूनच असा आम्ही छान धबधब्याचा आनंद घेतला. आणि पहा धुकं किती छान आहे.
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.